M M V Theory and Practical या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ट्रॅक्टरचे पुढचे चाक लहान तर मागची चाके मोठी का असतात याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. ट्रॅक्टर सोडले तर सहसा प्रत्येक वाहनाचे टायर्स हे म्हणजे सारख्या आकाराचे असतात, पण ट्रॅक्टरची पुढची चाके लहान आणि मागची चाके मोठी असतात. याचे उत्तर मी या म्हणजे आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे माहिती करून देणार आहे. म्हणजे कुठल्याही ट्रॅक्टरच्या इंजिनची क्षमता ही म्हणजेच कारच्या तुलनेत दोन तृतीयांश असते. तसे ट्रॅक्टरमध्ये चाकांना फिरवण्यासाठी क्षमता दीडपट असते. गिअरच्या मदतीने ट्रॅक्टरची स्पीड कमी करून अधिक ट्रॅक्शन किंवा टॉर्क हा म्हणजे तयार केले जाते. हे टॉर्क ट्रॅक्टरमध्ये वजन म्हणजे वजन वाढण्याचे काम करत असते. याच कारणाने या वाहनाला ट्रॅक्टर असे हे नाव पडले आहे. तर ट्रॅक्टरचे बहुतांश काम हे शेतात असते. अशा ठिकाणी माती आणि चिखलात आणि मातीत फसून जातात, तर ट्रॅक्टर सहज निघून जाते. याला कारणीभूत असतात ते मागचे टायर. मागचे टायर्स हे मोठे असल्याने ट्रॅक्टर न फसता निघून जाते. ट्रॅक्टरला वळणे वळणे घेताना अडचण येऊ नये म्हणून पुढील टायर म्हणजेच हे लहान ठेवले असतात. तर शेतामध्ये काम करत असताना जर काही मीटर्स म्हणजेच मीटर्सवर ट्रॅक्टर वळताना तुम्हाला दिसतात, तर ट्रॅक्टरचे पुढचे टायर हे मागच्या टायरच्या म्हणजे मानाने लहान असले तरी त्याचे वजन मात्र हे काय असते, जास्त असते. वाहनाचे वजन संतुलन करण्यासाठी पुढचे टायर हे भक्कम असते, भक्कम असणे गरजेचे असते. तर मागील काही वर्षात काही कंपन्या मागे आणि पुढे सारख्याच आकारचे टायर्स असतील असे ट्रॅक्टर बाजारात आणले आहेत. चारही टायर्समध्ये म्हणजे समान ट्रॅक ट्रॅक्शन होऊन फसत नाहीत.
फसत नाहीत.
तर अशा प्रकारे तुम्हाला मी पुढचे मागचे चाक मोठे आणि पुढचे चाक लहान असते याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या YouTube channel M M V Theory and Practical या यूट्यूब चॅनलवर ला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.